हाय फ्रेंड्स, आता आम्ही चाललोय गावाला.
आम्हाला फिरायला घेऊन चालले.
पप्पा आम्हाला फिरायला घेऊन चालले. हे देखो, हे देखो, हे मेरे पापा गाड़ी चला रहे. देखो कैसे दिख रहे हैं पप्पा.
अश्मित पण बस.
अश्मित भागे, दाखवते अश्मित.
आणि मम्मा पण आहे सोबत. अश्मित, अस्मिता. काय सी असं?
सिया मागच्या ट्रकला डोळे.
आज चाललोय असंच जरा फिरायला सहजच. बोलायचं का तुला? बोल.
मम्मा, जात नाही ना. आप्पा, रुको.
बस. सहज असं चाललोय आज आम्ही जळगाव भुसावळला चक्कर मारायला. अस्मिताला कधीचा कंटाळा आला होता
डबे पाहिजे ना, आपण घरून डबा नाही आणला.
की
तुमचा डब्बा घेऊन यायचा होता ना.
अस्मिताचं म्हणणं आहे. अस्मिता काय म्हणते? काय का अस्मिता, शेतामध्ये जेवायचंय मग?
आपण डब्बा नाही आणला ना पप्पांचा, पप्पांचा डब्बा खायला पाहिजे.
मग शेतात जेवलो असतो का? शेतात जेवायचंय. बघा, अस्मिताला आज शेतात जेवायची इच्छा झालेली आहे, पण आम्ही काही कामाने चाललोय.
मम्मा, कामाने नाही, हॉटेलला चाललोय आपण.
हॉटेलला चाललोय.
जेवायला.
अश्मित दाखव काय करतो.
कसलाय? जसे बघ रे. मागे गेला.
जाऊ ना बाई, थांब ना. कार्निवल.
गाडी तू
गार्डन.
हॉटेल आली का पप्पा?
हॉटेल आली.
ते बघ तिकडे झोके. आपण आलो होतो ना इथे. झोके बघ तिकडं. आपण आलो होतो ना इथे, तेव्हा बाबा होते, आजी होती, आपण शेतात गेलो होतो तेव्हा.
नाही बेटा, हे वेगळं आहे. हॉटेल कार्निवल म्हणून आहे. उतरा बेटा. सिया, स्वयं उतरा बेटा. सँडल कशाला काढली बाबू?
या सिया निकालते ना माझी.
आणि ती पाण्याची बॉटल घेऊन घ्या आपली घरची.
चल.
नाही ना, ते आता काम चालू आहे ना, ते मालकच आजारी पडून गेला.
अस्मिता, अस्मिता पळाले. गार्डन, झोके.
अंकल बसले तिकडे.
नुसतं गार्डनच पाहिजे यांना. हे चालू होतं का? आणि कसं काय ते तर स्प्रिंग वगैरे वाटते त्याला. का जेवायचंय हो? हे हॉटेल आहे. हा, तेच मग जेवायचं टेबल आहे. छान बनवलेत. झोक्यावर बसून वेगळंच आहे ना, छान बनवलंय. संध्याकाळचं असेल ते.
संध्याकाळी खूप गर्दी राहते.
ए हळू, पाय वगैरे सटकेल बेटा. जा तिकडे. हिला घेऊन जा ना तिकडे. छान परिसर आहे. इथे बसायचं आणि जेवण करायचं असं आहे ते.
झोका बी ना.
झोका पण आणि जेवण पण. बघ, टेबल किती मोठा आहे. छान आहे ना?
बस.
बस बस, पूर्ण असं मागे टेकून.
मी खेळतो.
हा, असं भारी ना. हळू हळू हळू, टेबल लागेल बेटा, हळू. इथे पण मस्त असे टेबल केलेले आहेत बघा, झोका. हे पहा इथे पण. हे पहा इथे पण. सुंदर आहे हॉटेल. आली बघा ही सिया.
कुठे गेले होते? तुला गेले होते? हे बघ झोका, चल.
बघा कसे बसले खेळत. ऐ, लागेल तो पोटाला सिया.
बघ तिकडे काय लिहिलंय बघ मागे तुझ्या.
काय लिहिलंय?
काय चित्र आहे बघ.
चित्र आहे हो.
वरती.
खूप सुंदर आहे वातावरण.
मेरे पापा का है, मेरे पापा.
हे बघ.
JCB, JCB, JCB.
चला तिकडे जाऊ पोरांकडे. कसे बसले बघ दोघं. तिकडे एवढे लांब चालले गेले. या या या.
पुरे दोन करून पळते.
ए, वर नाही जायचं रे.
आता नका जाऊ बेटा वरती.
ए, सिया, उतरता नाही आता तुला.
सिया.
पाऊस आला बघ, पाऊस.
इकडून चढले बघा
उड्या नाही मारायच्या.
आणि याच्या खाली जेवणाचे टेबल केले पा. मस्त आहे ना झोका? झोक्यावर बसून जेवणाचं.
या, इकडे.
बघा कशी स्टाईल मारते सिया.
सोया, तिकडे बघ.
सोया, इकडे बघ. स्वयं, इकडे ना, खाली आहे ना.
मध्ये भरपूर आहे अजून.
हो ना.
हा म्हणजे
काय भरपूर आहे मोदी?
झोके बिके, खुर्च्या, टेबल, खुर्च्या बसायला.
हा?
ए, चल ना स्वयं, उतर ना खाली. तू तिकडून उतर.
त्यांनी करायला पाहिजे ॲक्च्युली गार्डन. चल बाबी.
बाबा, मला झोके करायचे.
हळू बेटा, हळू.
पप्पा.
झोका खेळायचा नाही तो असे, तो जेवण करायचं ते टेबल आहे तिकडे. झोके नाही खेळायचे.
झोका नाही का मग काय?
आवडलं? काय मागवतोय बेटा? काय खायचंय तुला?
पप्पा, पप्पा, हे काय?
पनीरची भाजी.
पनीर मला खायची.
काय खायचंय दादूला?
पनीरची भाजी.
पनीरची भाजी खायची.
मला मोबाईलच नाही पाहिजे.
स्वयं, पापड खा, चल.
पापड, पापड.
पापड खा. बैस बेटा, आता नाही उठायचं, आता जेवून घे.
इथं बसून दिसत ना रे.
असं बस सरळ.
तिला पापड पुढे कर.
घे, खा. खा. नीट बसून घ्या असं व्यवस्थित.
पप्पा, माझं जेवण झालं, मी गाडीत झोपेल ना, तेव्हा घसरगुंडीचं गार्डन दिसलं ना, तेव्हा मला उठवा.
ना उठेल.
उठलं की नाही बेटा मग. पप्पा, मला शिवसोबत खेळायचंय.
हा ना मग.
मला शिवसोबत आणि याच्यासोबत खेळायचंय.
खा ना मग तुझ्या हाताने.
टाकू का खाली?
अरे, तिच्या असं तोडायचं ना बेटा, शेव बरोबर येते नाही. हे घे. खा, कांदे टाकून देतो. खा.
मम्मी, हे का बरं गाणे लावले? हे गाणे का बरं लावले?
तुम्हाला आवडतात म्हणून. तुम्हाला आवडतात ना?
तुला माहिती का?
हो.
होय.
तुला किती घाम येतोय. टिश्यू.
लाईट गेली होती वाटतं. आली. पंखा लावा.
दाखव इकडे बघ थोडं. बापरे, भयंकर. त्याला पण तसंच घाम आलाय.
त्याला एक वाढवून दे. वाढवून.
तुझ्या हाताने खाशील का दादू? हा? मम्मा, मी माझ्या हाताने खाईन.
बर.
आता.
तो पापड तुम्ही घेऊन घ्या, तुम्हाला पाहिजे असेल.
हा बेटा.
मस्त पनीरची भाजी आणि पोळी सियाला खूप आवडते ना, म्हणून आज जेवायला बाहेर आली सिया, है ना?
तू घेऊन आली.
मी घेऊन आले. आज सहजच वाटलं त्यांना बाहेर घेऊन यावंसं, म्हणून आज बाहेर आणलं त्यांना.
स्कॅनर बिनर काहीच नाही आपलं लागतच नाही.
डाळ घेते का माऊ? मावडी, डाळ घेते का?
सांग त्यांना, स्कॅनिंगवाले भैया.
थांब थांब.
स्कॅनिंगवाल्याला बोलून घ्या.
याच्यात घे ना, टिश्यू पेपर घे.
तू दादू, तुला वाढू का रे? तुझ्या हाताने खाशील का?
हा, त्याच्या हाताने जेवेल तो. डाळ घेतो का पनीर घेतो दादा? डाळ देऊ का तुला? ही डाळ नको म्हणते.
रोटी आणली अजून.
सिया छास पिते. पी, स्ट्रॉनी पी. वाव, कसं आहे? आवडलं? दादूला बोलो, त्याला आवडतं का?
दादू, अरे दादू, अरे स्वयं, ओय स्वयं.
स्वयं एकदम छान पैकी जाऊन बसलाय बघा.
काय दिले बघ. बघ सिया काय करू राहिली.
स्वयंला आली आहे झोप. बघा, असा झुला आहे तो, असा झुलतो तो. त्याला मस्त असं डेकोरेशन केलंय त्यांनी. छान आहे हॉटेल, मस्त आहे. झोपून घे बेटा तू, आम्ही जाऊन येतो मग. हा, तिकडून येताना तुला घेऊन जाऊ, चालेल का? झोपून घे तू इथं उशी बिशी घेऊन, चालेल? आम्ही येतो फिरून मग, मग तुला घेऊन जाऊ. पोटभर जेवण झालं आता पोरांचं. टिश्यू पेपर घे बेटा, हात पुसायला. तिने पूर्ण खुर्चीवर सांडून ठेवलंय. पुस चांगले, तोंड पण पुस, हात पण पुस, तोंड पण पुस.
त्याची गाडी घाल.
फोटोशूट करताय बघा बाबडे. हलवू नको ना रे पाय सिया.
इकडे बघ बेटा सिया, माझ्याकडे बघा.
दादू, हे पहा. सुंदर केलंय.
पहिला डायरेक्ट उडी टाका ना. इकडनं लांबून टाक.
नको ग सिया, पडशील हा एक तर. इकडून ये बेटा, आपलं आपलं चल. हे बघ, इथे कमी जागा आहे. दुर्बीनचं केलेलं आहे ना हे?
मी हात धरतो ना. चाललो ना आम्ही.
Bye bye hotel.
पाऊस येत होता.
ते ठेवून दे, बॅग मध्ये ठेवून दे ते आता परत.
मला लगेच घालायचं.
लगेच कपडे बदलायचे दादू. आता मी चालवणार आहे थोडीशी गाडी.
काय झालं? का थांबवली?
मम्माला चालवायची बेटा.
नाही तर तिने बदलली.
राहू दे.
हळू हळू, टू व्हीलर वाला हळू.
हे पण येऊ द्या बाहेरचं. नाही तर नुसती बसली का मम्माला चालवता? हा माऊ, चांगली चालवते ना?
ब्रेक लागला.
ब्रेकला हात लावू? कोणता ब्रेक?
हा?
कोणता ब्रेक?
तो तुझा बायचा हा.
बर, घे रे.
गेर.
चार करू का राहू दे तो? जेवण झालं आता. अश्मित आणि अश्मिताला झोप आलेली आहे. दोघं जण झोपले. दादाला खूप झोप आलेली होती. तुम्हाला जास्त वेळ काही चालवू दिली नाही गाडी. तू पण झोप आता. नाही झाली झोप, झोपली पण नाही आणि झोप झाली. अच्छा, मी गाडी चालवत होती तेव्हा तू झोपून घेतलं होतं का? तू तर घडी घडी सांगत होती, "पप्पा आता तुम्ही चालवा, पप्पा आता तुम्ही चालवा." तुला घाबरत होती का तू? हा का शहाणी. तुला माहित नाही मला येते असं.
माहिती ना मग मम्मा चालवत नाही का? हा? माझ्यासाठी का? चालेल. केव्हा घेऊन देशील मग? माझा बर्थडे तर गेला, आता येईल तेव्हा. चालेल. चालेल. माझ्यासाठी का? अरे वा, डेंजर पोरगी बाई. चालेल.
एक कैरीवाला, कैरीवाला नाही, एक ब्लॅक कलरवाला, एक चॉकलेटवाला.
चालेल.
पप्पांसाठी पण दोन आणले.
आता कोणाचा बर्थडे मग? पप्पांचा.
पप्पांचा birthday दोन.
झोप मग आता.
राहून गेला होता.
कशाने बेटा?
असाच.
अच्छा, झाली झोप? झोप पाहून गेली या हिरोईन.
Heroine, heroine.
खाली बसून घे.
नाही.
हो, खाली बस. गाडी पडून जाशील ना मग.
हा, बोला.
दाखव, दाखव. दादा, उघडून उघडतो का रे? पण चॉकलेट हे उघडून ना. तुझ्या ग्लास लावा काय झालंय? काय? तुझ्या ग्लास लावा काय झालंय तुला?
अरे, गाडी गेली ना, चिखल उडाला काचेवर.
अरे पाऊस, हे काय असं आहे ते? तुटलंय ते. तुटलंय. तुटलंय का ते? नाही रे, शिकेरी. अरे तुटलं नाही पागल, ते असं आहे.
मकरा फटाका.
बस. धर, धर त्याला. दादा, दादा. आज आमच्या बाप्पाने आम्हाला कसं गार्डनला फिरून आणलं.
आता आम्ही
आता आम्ही परत घरी चाललो.
तुम्हाला आमचा ब्लॉग
कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. बाय.